एकदम कडे.
नमस्कार.
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये विविध देवतांना विविध सूक्त स्तोत्र म्हणत आपण स्नान म्हणजेच अभिषेक करत असतो आणि हे अभिषेक करणे मोठे पुण्यदायी व इच्छित मनोकामना पूर्ण करणारे कर्म आहे असे सांगितलेले आहे. काही ग काही जणांच्या घरी देवतांना वर्षातील ठराविक दिवशीच अभिषेक करण्याची प्रथा आहे. तसेच आपण दर चतुर्थीला गणपतीला तसेच आपण दर चतुर्थीला आपण गणपतीला अभिषेक करत असतो. सोमवारी शंकराला अभिषेक करत असतो. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमेला आपण देवीला अभिषेक करत असतो. गुरुवारी आपण दत्ताला अभिषेक करत असतो. शनिवारी मारुतीला अभिषेक करत असतो. रविवारी आणि बुधवारी विष्णूला अभिषेक करतात आणि रविवारी खंडोबालाही अभिषेक करण्याची प्रथा आहे. तर आपण कोणत्याही देवतांना अभिषेक घालत असताना शास्त्रानुसार त्या देवतेचा मंत्राचा जप करणे हे अतिशय आवश्यक आहे. तसेच त्याबरोबर देवतेच्या मूर्तीवर अथवा प्रति प्रतिमेवर दूध किंवा उसाचा रस किंवा पाण्याची संततधार धरणे म्हणजेच अभिषेक करणे होय. त्याचबरोबर अभिषेक करताना अनेक देवळामध्ये पाण्याची संततधार धरली जाते. त्यासाठी अभिषेक गळती लावली जाते. शंकराच्या मंदिरात गळती लावलेली असते. त्याबरोबर इच्छा प्राप्तीसाठी अनेक लोक देवी देवतांना वसंत ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये आंब्याच्या रसाचा अभिषेकसुद्धा घातला जातो. तर हे अभिषेक हे ह्या पद्धतीने अनेक हिंदू धर्मामध्ये, हिंदू, जैन, बौद्ध धर्मामध्ये हे अभिषेक घालण्याची प्रथा आहे. एखाद्या गोष्टीचा आरंभ करताना समकक्ष आरंभविधी इतरही धर्मामध्ये दिसून येतात. राज्याभिषेक हे एक समकक्ष आरंभविधीचे उदाहरण आहे. विविध पारमार्थिक काम कामना मनात धरून संकल्प करून अभिषेक पूजा केली जाते. यामध्ये आपल्या स्वस्थ लाभ, नोकरीसंबंधी बाबी, लग्न जुळण्यासाठी, आपले काही बाधा निवारण करण्यासाठी आपण उद्दिष्ट मनात धरून हे अभिषेक आपण देवाला केले जातात.
तसेच आपल्या धर्मशास्त्रानुसार एखाद्या गोष्टी अथवा व्यक्तीच्या सन्मार्थ आठवणीत आपण एखाद्या मनोकामनाबद्दल इच्छापूर्ती इच्छापूर्ती झाली आहे अथवा व्हावी म्हणून आणि समाधान मांगल्याचे प्रतीक म्हणून मूर्तीपूजनेतील प्राणप्रतिष्ठा विधीच्या वेळी अथवा विशिष्ट गोष्टीचा आरंभ करण्यासाठी आपण अभिषेक करत असतो. विशिष्ट देवतेंचे मंत्र म्हणत मूर्तीवर आपण किंवा प्रतिमेवर दूध, उसाचा रस, पाण्याची संततधार यालाच अभिषेक करणे होय. हे झालं आपण मंदिरामध्ये अशा प्रकारे अभिषेक केला जातो. तर आता आपण घर आपल्या घरामधील देवी देवतांना अगदी सोप्या पद्धतीने अभिषेक कसा करायचा असतो ते मी आता सांगणार आहे. चला तर मग घरच्या घरी आपल्या घरातल्या देवतांना आपण अभिषेक कसा करायचा. आपल्या घरातील देवदेवतांना, ज्या देवतांना आपण अभिषेक घालणार आहे ते देव किंवा देवता आपण एका आपल्या तामानात घेऊन त्यांना प्रथम आपण शुद्ध पाण्याने स्नान घालावे. त्यानंतर पंचामृत. आता पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, साखर, मध यांचे मिश्रण म्हणजेच पंचामृत होय. त्याने आपण पंचामृताने आपण त्यांना स्नान घालावे. त्यानंतर आपण शुद्ध पाण्याने सुद्धा आपण स्नान घालावे, म्हणजे आपण त्या देवी देवतांना अभिषेक केला असा होय. आपण देवी देवतांना अभिषेक केल्यानंतर त्या देवतांना अत्तराने सुद्धा आपण स्नान घालावे. नंतर कोमट पाण्याने देवतांची मूर्ती स्वच्छ अशी करावी. नंतर देवाला आपण त्या तामानातून उचलून स्व स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यावे. स्वच्छ वस्त्राने पुसून घेतल्यानंतर त्या देवी देवतांना ज्यांना आपण अभिषेक घातलेला आहे त्यांना गंध, अक्षदा, फुले व्हावे व त्यांना नमस्कार करावा. ही अभिषेक चालू असताना गंध फुले आपण फुले वाहत असताना आपण त्या देवताचा मंत्र श्लोक आपण म्हणत आपण हे देवाला अभिषेक करायचा आहे, गंध फुले वाहायचे आहेत. त्यानंतर आपण त्या देवी देवतांना उदबत्ती, दिवा ओवळून पंचामृत किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. ज्या देवाची आपण पूजा करत आहोत त्या देवताचे मंत्र श्लोक म्हणत त्या देव पण हे मंत्र हे आपण चालू ठेवावे. अभिषेक करत मंत्र व श्लोक म्हटल्याने ते देवी देवता आपल्यावर लवकर प्रसन्न होतात व आपल्यावर सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त करून आपल्याला देतात व आपली प्रत्येक कामं हे आपले होऊन जातात. तर असं हे प्रत्येक देवी देवतांना त्यांच्या वाराला आपण हे अवश्य अभिषेक करावा व त्या देवी देवतांना प्रसन्न करून घ्यावं. तर असा हा माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.